देवठाण येथील सरपंच सौ सहाणे यांचा सोसायटीकडून सत्कार. देवठाण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या वतीनं संचालक मंडळाच्या उपस्थितीत देवठाणच्या नवनिर्वाचित सरपंच सौ विजया अनिल सहाणे यांचा सन्मान करण्यात आला. शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी सोसायटीचे सर्व संचालक मंडळाच्या वतीनं त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. सोसायटीचे चेअरमन सुभाष दराडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या सत्कार सोहळ्याला अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अशोक बाबा शेळके, विद्यमान साखर कारखाना संचालक सुधीर अण्णा शेळके, मावळते सरपंच निवृत्ती जोरवर, बुवासाहेब पतसंस्थेचे संचालक एकनाथ सहाणे, अमृतसागर सहकारी दूध संघाचे माजी संचालक शिवाजी पाटोळे, देवठाण सोसायटीचे व्हाईस चेअरमन मुरलीधर पथवे, बाजार समितीचे माजी चेअरमन चंद्रमोहन निरगुडे, अकोले पंचायत समितीचे माजी सभापती सुहास शेठ कर्डिले, आर आर सहाणे पाटील, महेश मोहन शेळके, पंढरी आप्पा शेळके, राम सहाणे, भरत सहाणे, श्रीकांत सहाणे, शांताराम काकड, सोसायटीचे सचिव शांताराम जोरवेकर, संतोष कराड, किरण सोनवणे, अजय शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना सरपंच सौ विजया सहाणे म्हणाल्या की देवठाण गावाने व गावातील सर्व ग्रामस्थांनी व सर्वच राजकीय पक्षाच्या मंडळींनी जो मला आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला व माझ्यावर विश्वास दाखवला, त्या विश्वासास पात्र राहून मी माझ्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीची सरपंच म्हणून विविध विकास कामे मार्गी लावणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे व ते मला मिळेल याची खात्री आहे, असे सौ सहाणे म्हणाल्या.